नमस्कार मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत मित्रांनो शेअर मार्केटचे काम करते वेळी खास करून ऑप्शन बायरला आज आपण ऑप्शन बाईंगचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहोत लाईव्ह ट्रेड आहे ऑप्शन बाईंग करते वेळी तुम्हाला किमान तीन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे तर ट्रेडिंग करा नाहीतर फक्त इन्व्हेस्टमेंट करा तीन वर्षाचा तुम्हाला अनुभव नसेल तर तुम्ही चार्ट पॅटर्न प्राईज ॲक्शन माइंडसेट ऑप्शन चेन कॅन्डलस्टिक चार्ट पॅटर्नवरती तुम्हाला जर प्रभुत्व नसेल तर तुम्ही ऑप्शन बाईंग करायची नाही फक्त तुम्ही एक्सपिरियन्स घ्यायचा तुम्हाला महिनो महिनी तुम्हाला चार्ट पॅटर्न कसे इंडिकेटर कसे सपोर्ट रेसिस्टंट खास करून त्यामध्ये इनबिल्ड आहे त्यामध्ये तुम्ही सपोर्ट रेसिस्टंट मार्केटची ॲक्शन प्राईस ॲक्शन हे तुम्हाला पाहिजे असणं गरजेचं आहे तर तुम्ही काम करत जा ऑप्शन ट्रेडिंग करताना तुम्ही काय करता बाईंग करता त्यावेळेस तुम्ही स्टॉप लॉस लावूनच पुढे ट्रेल करत जा तर तुम्ही ऑप्शन बाय केला नव्व रुपये प्राईजवरती बाय केला आणि तो पाच रुपये पुढे गेला दहा रुपये पुढे गेला तर त्याला पाचच्या फरकाने डिफरन्सने त्याला ट्रेल करत जा जेणेकरून तो जर खाली आला तर तुम्हाला प्रॉफिटमध्ये बाहेर काढेल तुम्हाला प्रॉफिट करूनच बाहेर देईल किंवा तुम्हाला नो लॉस नो प्रॉफिटवर बाहेर पडेल तुम्ही एक ट्रेड दोन ट्रेड इक्वल जाल थोडा कमी लॉसमध्ये जाल पण तुमचा ट्रेड असा केव्हा तरी एक ट्रेड जाईल की तुमचा ह्यूज प्रॉफिटमध्ये जाईल कारण बाईंगला अनलिमिटेड प्रॉफिट आहे आणि लिमिटेड रॉ लॉस आहे कारण लिमिटेड लॉस जरी असला लॉस तरी तुमचं नव्याण्णव टक्के शक्यता असते की तुमचा प्रीमियम झिरो होण्याची कारण टाईम टिके हा तुमच्या विरुद्ध काम करतो आणि सेलरच्या बाजूने काम करतो म्हणून ऑप्शन बायरला कमी पैसे लागतात आणि ऑप्शन सेलरला जास्त पैसे लागतात आम्ही ऑप्शन सेलिंगसुद्धा करतो आणि ते पण आपल्या व्हिडिओ टाकलेले आहेत प्रॉब्लिटी अशी आहे की शंभरपैकी नव्याण्णव लोक ऑप्शन बाईंगमध्ये लॉस करतात आणि शंभरपैकी नव्वद लोक ऑप्शन सेलिंगमध्ये प्रॉफिट करतात आपला बघा आपण ट्रेड घेतलेला आहे बाईंगचा आपण त्यात ॲव्हरेज केलेलं आहे आपला लॉस करा दाखवते बघा किती आपला लॉस आहे पण आम्ही ह्या लॉसमध्ये थांबण्याची पण तयारी पाहिजे कारण आम्हाला माहिती आहे किंवा मी जो ट्रेड घेतला आहे तो मला माहिती आहे की तो कुठून रिव्हर्स घेणार आहे आणि कुठपर्यंत जाऊ शकतो त्याची ओपन इंटरेस्ट ऑप्शन चेनमध्ये काय बनले तिची ओपन इंटरेस्टवरून मी हा ऑप्शन बाईंगचं ट्रेड घेतला आहे आणि आज बँक निफ्टी पडणार आहे सातशे आठशे मिनिमम जास्तीत जास्त किती ओपन इंटरेस्ट ह्यूज आहे आणि तसेच ऑप्शनच्या क्रिएट झालेली आहे त्यामुळे ती बाईंगचं पोझिशन बनवलेली आहे आणि काही वेळ थांबल्यानंतर आपलं पोझिशन रिकवर होऊन प्रॉफिटमध्ये येण्याची शक्यता आहे आज आपल्याला अडीच दोन हजार भेटले तरी चालतील आपण प्रॉफिटमध्ये बाहेर पडणार आपण ॲव्हरेज करून आपण सात लॉट केलेले आहेत आपण बघा आता तुम्हाला आणि बँक निफ्टीचा तो होल्ड आहेच तो पण प्रॉफिट झाला तर आपण काढून टाकू किंवा ठेवून देऊ होल्डवरती आता आपल्याला दोन सातशे नऊ दोन नऊशेपर्यंत दाखवते माय मायनस पण हा मायनस गेलेला जो बाईंगचा पोझिशन आहे ती प्रॉफिटमध्ये कशी आणायची प्रॉफिटमध्ये येईपर्यंतसाठी काय केलं पाहिजे त्यासाठी तुम्हाला अनुभव ला किती लागेल तुम्ही किती वर्ष त्यात घासली पाहिजे किती पावसाळे बघतले पाहिजेत आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल आता बघा झपकन काही बोलता बोलता आपल्या तो प्रॉफिटमध्ये कन्वर्ट झालेला आहे आत्ताचं कुठेतरी प्रॉफिट सुरू झालेलं आहे आपण ही पोझिशन होल्ड ठेवणार कारण की हा प्रीमियम बऱ्यापैकी पुढे जाणार आहे हे आम्हाला माहिती आहे आणि तुम्हालासुद्धा माहिती असणं गरजेचं आहे तुम्ही अनुभवी असाल तर तुम्हाला अनुभव नसेल तर तुम्ही हे करू शकत नाही ज्याला एक्सपिरियन्स आहे मार्केटचा ज्यांनी बरेच दिवस काम केलेलं आहे चार्ट पॅटर्नवरती हो ऑप्शन चेनवरती ओपन इंटरेस्टवरती हो काम केलेलं आहे त्याला माहिती असतं काय होतं ते त्यामुळे मित्रांनो आता बघा आपण लॉस ट्रेल करतो आहे आता आपण पाच लॉट काढण्याच्या तयारीमध्ये आहोत बघूया जर काढायला मिळालं तर काढू नाहीतर आपण सगळे लॉट काढू पण लॉस ट्रेल करणे गरजेचं आहे आम्ही काही वेळ थांबतो स्टॉप लॉस वर लावला पाहिजे काय लावलं पाहिजे यासाठी आपण वेट अँड वॉच करणं गरजेचं असतो आणि फा, फा फास्ट ॲक्शन घेणं गरजेचं असतो ही ॲक्शन घेणं फास्ट गरजेचं का असतं की तुम्हाला मुवमेंट फार अपडाऊन असते आणि ह्या अपडाऊन मुवमेंटमध्ये आपल्याला टिकणं महत्वाचं असतं आणि शेअर मार्केटमध्ये असंच असतं शेअर मार्केटमध्ये जो टिकल कमी लॉस करेल आणि प्रॉफिट म्हणजे रेशो कसा ठेवायचा जर शंभर रुपयेचं आपण ट्रेड घेतला शंभर रुपये इन्व्हेस्ट केले तर वीस रुपये लॉस ऐंशी रुपये प्रॉफिट ह्या सरासरीमध्ये चाललं पाहिजे या रेशोमध्ये चाललं पाहिजे जर लॉस झाला तर वीस रुपये होईल आणि प्रॉफिट झाला तर ऐंशी रुपये होईल आपण या वन थर्ड पर्सन वन फोर्थ या रेशोमध्ये चालणं गरजेचं आहे कारण की आपल्याला कॅपिटल फार कमी असतं रिटेलर हा छोटे कॅपिटल होणे तो आणि छोटे कॅपिटल हा कमी वेळात दोन ते तीन ट्रेडमध्ये संपतो झिरो होतो आणि तो, हो तो मार्केटमधून बाहेर आऊट जर तुम्हाला टिकायचं असेल तर तुम्हाला ते पाच दहा हजार आहे ना हे तुम्हाला महिनो दोन महिने तीन महिने टिक ग्रोत आले पाहिजेत कमी लॉस घेऊन तुम्हाला कारण ते पाचशे पंधरा वीस हजार होणार पण तुम्हाला ते कमी लॉस घेऊन तुम्हाला ट्रेडिंग करण्यासाठी तुम्ही प्रत्येक वेळेला प्रॅक्टिस करण्यासाठी मला ते शिक शिर्लक राहिले ते झिरो होणार आहे शंभर टक्के तुम्ही नवीन असेल तर पण तुम्हाला ते संपूर्ण लगेच चालणार नाही तुम्हाला महिना दोन महिने ते टिकवत आले पाहिजेत त्याचे तुम्ही त्या महिन्यात दोन महिन्यात तुमच्या दुकान मला कळतील तुम्हाला लॉस प्रॉफिट का असं कळेल आता आपला बघा दीडशेच्या आसपास आपला प्रॉफिट चाललेला आहे हळूहळू हा प्रॉफिट मायनस प्लस मायनस प्लस होत जाणार आता बघा आपलं प्रॉफिट झालेलं ते मायनसमध्ये गेलं परत तीनशे तीन मायनसमध्ये आलेलं आपण आणि आपलं सात लॉट अजून होल्डवरती आपण आहोत आपले सात लॉट आपले होल्डवरती आहेत आणि ह्या सात लॉटमध्ये जर रिवर्स झालं तर आपला प्रॉफिट हा वाढत जातो परत आपण इक्वलवरती आलेला आहे हळूहळू आपला प्रॉफिट वाढत चाललेला आहे एकशे चौदा एकशे वीस या दरम्यान फिरतो आहे आणि एकदा ब्रेकआउट देणार आहे असं आपला व्ह्यू आहे आता बघा दोनशे सतरा तीनशे तेरा बघा फास्ट आता तीनशे तोडलं त्याने तीनशे पंधरा आता आपला प्रॉफिटमध्ये आलेला आहे म्हणजे बघता बघता काही सेकंदामध्ये आपला साडेतीन तीन चार हजाराचा प्रॉफिट दिसायला सुरुवात झालेली आहे आता आपण पुढे बघूया की आपला प्रॉफिट हा कुठपर्यंत जातो आणि त्यानंतर आपण हे पोझिशन स्क्वेअर ऑफ करण्याच्या ट्रोल ट्रेल करून बघूया पोझिशन आपल्याला ट्रेल करायची असेल तर आपण जो आपला पे प्रॉफिट आहे आपल्याला घरी घेऊन जायचं आहे पण तो आपण ट्रेल करत जायचं कर जेणेकरून आपल्याला मॅक्झिमम प्रॉफिट आपल्याला होत आला पाहिजे आणि शेवटपर्यंत जर काही निफ्टी पाळणार असेल तर आपल्याला शेवटपर्यंत प्रॉफिट येत येईल काही वेळेला दहा हजारची ऐंशी हजार नव्वद हजार एक लाख दोन लाखसुद्धा बनतात आपण प्रॉफिट कमी घेतो आणि लॉस जास्त घेतो यासाठी थांबतो पण असं नाही करायचं तुम्हाला एक्सपिरियन्स यावर कळेल की लॉस कमी आणि प्रॉफिट जास्त थांबायचं आहे आता आपल्याला हळूहळू आपण ट्रेल करतो आहे तीनशे तीस टाका होतो पण परत आपण तीनशे पन्नासच्या आसपास टाकण्याचा विचार आपला आहे तीनशे चाळीस टाकला आहे पण तो हळू हे ट्रेल करणं फार गरजेचं आहे जेवढं शक्य होईल तेवढं ट्रेल करा मी तीनशे पन्नासचा टाकणार आहे आणि तीनशे पन्नास टाकून तो परत ट्रेल करण्याच्या तयारीत आहे बघूर अजून बघू किती आपण ट्रेल करता येतो आपल्याला जेणेकरून आपल्याला प्रॉफिट जास्तीत जास्त घेता येईल कारण प्रॉफिट आपल्याला घेणं फार गरजेचं आहे आणि आपल्याला ऑप्शन ट्रेडिंगमध्ये फार काळजी घेत डोळ्यामध्ये तेल घालून काम करावं लागेल मित्रांनो हे लाईव्ह ट्रेड तुम्हाला दाखवतो की ही लाईव्ह ट्रेडमध्ये आपल्याला आपली सायकोलॉजी माइंडसेट प्राईज ॲक्शन कशी काम करते आणि तुम्हाला कसं काम करणं गरजेचं आहे आता तीनशे पन्नास आपण तो ट्रिगर प्राईज लिमिट प्राईज ही लावावं लागते कारण का आपल्याला कळलं पाहिजे की आपण जर रिवास आलं त्या प्राईजला परत जरा टच झालं तर आपण त्या प्राईजला आल्यानंतर आपलं लॉस ट्रेल झालेला हिट होईल आपण प्रॉफिटमध्ये बाहेर पडू आपल्याला जे मॅक्झिमम प्रॉफिट घेता येईल वल्ड ठेवते आपण हां तीनशे पन्नास आपण लॉस ट्रेल केलेला आहे आणि एक्झिक्यूट केलेलं आहे आता बघूया आता आपण किती आपल्याला अजून पुढे नेता येईल का स्टॉप लॉस ट्रेल करता येईल का आता पुन्हा आपण परत पुन्हा स्टॉप लॉस ट्रेल करतो आहे जेणेकरून आपल्याला अजून प्रॉफिट काही तो मॅक्झिमम वर्गला घेता येईल कितीपर्यंत असं घेता येईल जेवढं आपल्याला घेता येईल तेवढं आपण ते करायचं थ्री सेवन्टीला आपण टाकण्याचा प्रयत्न करतो आहे कारण की थ्री थ्री सेवन्टीला स्ट्राईक प्राईज जाण्याची शक्यता जास्त आहे थ्री सेवन्टीला जरा प्राईस गेली तर आपल्याला अजून सात आठ हजाराचा सा प्रॉफिट होईल आणि आपण ते आपण आपल्या हातात घेता येईल जेवढं घेता येईल तेवढं घेता येईल आणि सोडायचं नाही आहे कारण की जर तुम्ही जुनी असाल आणि एक्सपिरियन्स मला असेल तरीसुद्धा तुम्हाला लॉस होत असेल आणि तुम्हाला जर प्रॉफिट तुम्हाला जास्त काढायचं आहे तर मित्रांनो तुम्हाला ही ट्रिक अपर्णं गरजेचं आहे तुम्हाला स्वतःचा अनुभव कुठलाही क्लासेस कुठलाही क्लास कोर्स तुम्हाला तुम्हाला प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्हाला पाहिजे नाही तुम्हाला कुठला क्लासवाला कोर्सवाला तुम्हाला पैसे घेऊन सुद्धा हे शिकवू शकत नाही मला वाटतं आपला स्टॉप लॉस हिट झाला थ्री सेवन्टीनला आपला स्टॉप लॉस हिट झाला आपण बाहेर पडलो आठ हजार सातशे सव्वीस रुपये आपला आजच्या दिवसाचं प्रॉफिट आपण आपला आज झालेला आहे लॉस ट्रेल केल्यामुळे हे शक्य झालं जर स्टॉप लॉस ट्रेल नसता केला तर कदाचित खाली पण आपलं एक्झिट व्हावं लागलं असतं किंवा छोट्या लॉसला बाहेर पाडावं लागलं असतं त्यामुळे तुम्हाला असंच काम करायचं असेल का तर आपल्याला प्रॅक्टिस करा यश मिळवा लाईक शेअर सबस्क्राईब करा जय हिंद जय महाराष्ट्र